बागलाण तालुक्यात परतीच्या पावसाचा थैमान, कांद्याची रोपे, मका, सोयाबीन, भाताचे मोठे नुकसान. आमदार दिलीप बोरसे थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर. नाशिकच्या बागलाण तालुक्यात काल झालेल्या परतीच्या पावसाने थैमान घातले. नदी नाले ओसंडून वाहत आहेत. आधीच सततच्या पावसाने शेतकऱ्याचे कंबरडे मोडले. त्यात शेतकऱ्यांनी नुकताच कसाबसा महागडे कांद्याचे बियाणे घेऊन बियाणे टाकले. त्यातच काल झालेल्या अवकाळी पावसामुळे पूर्ण बियाणे फेल होण्याच्या परिस्थितीत आहेत. त्यातच हातातोंडाशी आलेला मका, सोयाबीन, भात अवकाळीने हिरावून घेतल्याने बळीराजा चांगलाच आर्थिक संकटात सापडलाय. याबाबत बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. आमदार बोरसे यांनी तात्काळ पीक नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडे मदतीसाठी अहवाल सादर करण्याच्या सूचना तहसीलदारांना दिल्या. मुख्यमंत्री फडणवीस यांना देखील याबाबतचे पत्र दिल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत सविस्तर भ्रमणध्वनीवरून बातचीत केली आमचे लोकशाही एटीन न्यूजचे मुख्य संपादक अनिलजी पवार यांनी.
अ, साहेब काय सांगाल, बागलाण तालुक्यामध्ये अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातला आहे. आपण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर देखील जात आहेत, काय सांगाल?
हो. काय नाही, आता आमच्याकडे काय झालं आहे, एकूण नव्याण्णव हजार हेक्टर कांदा लागवड होते आमच्याकडं.
बरोबर.
आणि नव्याण्णव हजार हेक्टर आता मका जो होता तो मका पीक पूर्ण कामातून गेला.
बरोबर.
आता ते काही काढणीला होते आणि काही काही लोकांनी काय केलं, ते नऊ नव्याण्णव हजार हेक्टरवर कांदा लागवड करतात ना पुढं,
हं. बरोबर.
तर मग कांद्याचं बियाणं त्यांनी तयार करण्यासाठी कोणाचं एकरभर, कोणाचं दीड एकर अशा क्षेत्रामध्ये त्यांनी कांद्याचं बियाणं टाकलं होतं.
हं. बरोबर.
आणि ते जवळजवळ माझ्या म्हणजे आमच्या माहितीनुसार सर्व सर्वे केल्यानंतर चार साडेचार टन,
हं.
जवळजवळ पाच एक टन कांदा बियाणं आमच्या शेतकऱ्यांनी टाकलं होतं शेतामध्ये.
बर. बरं बरं बरं.
आणि ते जवळजवळ माझ्या अंदाजाने बाजारभावाच्या किमतीनुसार दहा कोटीच्या पुढे आहे.
अच्छा अच्छा.
ते पूर्ण वाया गेलं, पूर्ण वाया
पूर्ण वाया गेलं.
पूर्ण वाया गेलं. पुन्हा आता हे अवकाळी पुन्हा उघडेल, पुन्हा जमीन तयार करतील, पुन्हा पाच टन कांदा बियाणं आणतील, म्हणजे ते पर्याय नाही शेतकऱ्यांना.
आमदार साहेब काय सांगाल, शेतकऱ्याचं पूर्ण जे आर्थिक जे गणित आहे हां.
पूर्ण पुढचं पण गेलं, मागचं पण गेलं. मागे काही का असेना, आता आम्हाला एकतीस हजार एकरचं आले होते पैसे,
बरोबर.
ते छत्तीस का सदतीस कोटी रुपये आले आहेत, आणखी येणार आहेत. पुन्हा आता ही पंचनामा सांगितली प्रांत तहसीलदारला, डेप्युटी कलेक्टर,
बरं, कांद्याच्या कांद्या कांद्याच्या रोपाचा पंचनामा होणार का?
आता ते करावं लागेल ना त्यांना, सांगितलंच जाईल त्या पद्धतीने, पण करावे लागतील.
बरोबर बरोबर. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालंय.
तो आणि एक एक पॉकेट असं आहे आमचं आर्ली द्राक्षाचं, आणि ते आर्ली द्राक्ष तयार आहेत, मी आता एका शेतकऱ्याच्या शेतावर गेलो डोंगरेजला, याला ओनोलीला, आबा खेळणार मार्केटचे डायरेक्टर आहेत, पूर्ण म्हणजे एक्सपोर्टवाले आले होते आणि हार्वेस्टिंग करायचं दोनशे दहाने मागितला होता तो माल.
बरोबर. बर. हं. हो. हं. हं, हं. हं, हं.
पावसामुळे गेला, लांबला तो आता, म्हणजे नुकसानच झालं आहे ना. मग एक पॉकेटमध्ये द्राक्षाचं प्रचंड नुकसान, एका पॉकेटमध्ये डाळिंब पूर्ण फ्लॉरिंगमध्ये होतं ते नुकसान. आमच्या वाईट अवस्था आहे.
हं.
आणि तरी सुद्धा आपण सांगितलं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचं काम तसं देवेंद्र भाऊंना मेल पण केला आहे.
बरं बरं. हा. मक्या संदर्भात काय बरं मग हातातोंडाशी आलेला मका देखील वाया जाण्याची शक्यता आहे.
हो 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 ते आता त्याला मी सांगितलं काय नव्याण्णव हजार हेक्टरवर मका होता आणि मक्याच्या ठिकाणी पुन्हा कांदा लागवड होती आमच्याकडे.
हं. हं. अच्छा अच्छा बरोबर.
मोठं नुकसान आहे, मोठं नुकसान आहे.
ओके, धन्यवाद साहेब.
आज आपल्या बागलाण तालुक्यातील पूर्ण तालुक्यात गेल्या चार दिवसापासून पावसाचं मोठं थैमान झालं होतं. त्या निमित्ताने आपल्या बरोबर आपल्या मालेगावचे अप्पर जिल्हाधिकारी केकान साहेब, आपल्या तालुक्याचे तहसीलदार चावडे साहेब, कृषी अधिकारी माले साहेब आणि मी स्वतः या परिसरात भेट देत असताना जेणेकरून आपल्या तालुक्यात हा शेतीप्रधान तालुका असल्यामुळे आता प्रामुख्याने आपलं पीक मका होतं, मकाचं मोठं प्रमाणात नुकसान झालं आणि मका काढून पुन्हा पूर्ण शेतकऱ्यांनी पुन्हा कांद्याचं नवीन बियाणं आपल्या शेतामध्ये टाकलं आहे. आपल्या बागलाण तालुक्याचा भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर सत्तर हजार हेक्टरवर कांद्याची लागवड केली जाते आणि सत्तर हजार हेक्टरवर कांद्याची लागवड केल्यामुळे आता बियाण्याची पूर्णपणे पूर्ण शेतकऱ्यांनी सत्तर हजार हेक्टरवर ठिकठिकाणी उळ्याची पेरणी केली आहे आणि खास करून सत्तर हजार हेक्टरवर जवळजवळ माझ्या अभ्यासाने चार ते साडेचार लाख किलो बियाणं सर्व शेतकऱ्यांनी रोखीचं घेऊन आपल्या शेतामध्ये टाकलं आहे. जवळजवळ चार ते साडेचार टन कांदा बियाणं शेतकऱ्यांनी शेत जमिनीत टाकून आज त्याची अवस्था अशी झाली आहे, पूर्णपणे खराब झाला आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडे जो पैसा होता चार म्हणजे चार टनाला एका दहा कोटी जवळजवळ चार साडेचार टनाला दहा कोटीचा पैसा आपल्या या बागलाण तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या खिशातून गेला आणि ते बियाणं पण वाया गेलं, बियाणं वाया गेलं, मका वाया गेला. त्या दृष्टिकोनातून माझी आणि सर्व शेतकरी भावांना माझी एकच विनंती आहे, आपल्याबरोबर सरकार खांद्याला खांदा लावून तुमच्या सुखात दुःखात शंभर टक्के सहभागी आहोत. आपल्या तालुक्यातील अधिकारी माननीय तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी माले साहेब आणि आपल्या मालेगावचे अप्पर अधिकारी केकान साहेब हे पण आपल्याबरोबर आहेत. सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळेल, सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करतील. शासनाच्या वतीनं जो जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम शासकीय यंत्रणा आणि आमदार या नात्याने मी करेल हा शब्द तुम्हाला देतो. धीर सोडू नका, हिंमतवान राहा, हेच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.